अज्ञात समाजकंटकाने शेतकऱ्यांच्या 25 एकरवरील मकाच्या गंजीला लावली आग. भीषण आगीमध्ये अंदाजे 800 क्विंटल मका जळून खाक, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचं नुकसान. नाशिकचे येवला तालुक्यातील खिर्डी साठे या ठिकाणी शेतकरी वाल्मिकी नागरे यांच्या 25 एकर शेतातील काढणी करून ठेवलेल्या मकाच्या गंजीला अज्ञात समाजकंटकांनी पहाटेच्या सुमारास पेटवून दिले. या आगीत अंदाजे 800 क्विंटल मका जळून खाक झाला असून शेतकऱ्यांचे 10 लाखाहून अधिक रुपयांचं नुकसान झाले. दरम्यान ज्यांनी कोणी हे कृत्य केलं असेल त्यांचा शोध घेऊन त्यांना कठोर शासन करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
एकूण 25 एकर शेतीची काटणी करून त्याचा मकाचा डेपो डोंगराजवळ मी लावला होता. मकाला भाव नसल्यामुळे काही दिवसांनी भाव वाढल्यानंतर ती काढू आणि ती विकू असं नियोजन असताना रात्री कोणी अज्ञाताने शेजारी बसून दारू पिऊन ती मका पेटवून दिली. माझं 25 लाख 20 लाख रुपयापर्यंत 20-25 लाख रुपयाचं नुकसान केलं. त्या नुकसानीतून माझ्या कुटुंबावर मोठा आर्थिक घाला झाला आणि ज्या कोणी दुश्मनी किंवा माझ्याशी दुश्मनी करून किंवा त्या ठिकाणी त्याचा काही फायदा होत असेल तर निश्चित परमेश्वर त्याला देईल. परंतु या आर्थिक संकटातून सावरण्यासाठी रीतसर असा या गोष्टीचा पंचनामा, या वस्तुस्थितीचा पंचनामा करून श्वानपथक बोलवून जो कोणी केला असेल त्याला कडक ते कडक पनिशमेंट केली पाहिजे.